चिमुरड्यांच्या आवडीचा फळाचा राजा आंबा मनसोक्त खाण्याची स्पर्धा निरंजन सेवाभावी संस्थेतर्फे म्हात्रे पूल डीपी रस्त्यावरील शुभारंभ लॉन्स येथे विशेष वंचित मुलांसाठी घेण्यात आली. पिवळे धमक रसाळ आंबे खाताना लहानग्याची होणारी फजिती, एकमेकांचे भरलेले तोंड पाहून हसणारे निरागस चेहऱ्यांची आंबे खाण्याची स्पर्धा उत्तरोत्तर रंगत गेली. या स्पर्धेचे हे यंदाचे सहावे वर्ष आहे.
पिवळे धमक हापूस आंबे युलाशा हातात पकडण्याची कसरत, तल्लीन होऊन आंब्याची चव चाखणारे चिमुकले, तोंडावरून ओघळत असणारे आमरस, एकानंतर एक आंब्यावर मारलेले ताव, छोट्या भीमासोबतच्या गमती जमती आणि सोबत स्पर्धा रंगण्याची ओढाचोड अशा मधुर वातावरणात रसाळ आंब्याचा गोडवा बालगोपाळांनी चाखला.
मला आंबे खाऊन खूप चांगलं वाटलं आणि माझ्या सर्व हॉस्टेलमधल्या मुलांनाही आंबे खायला वाटले, त्याच्याबद्दल पण मला खूप छान वाटलं. मी 9 आंबे खाल्ले.
माझे नाव प्रीती रसाळ. मला आंबे खाऊन खूप आनंद झाला आहे. मी 15 आंबे खाल्ले आहेत. माझ्या संस्थेचे नाव आहे बचपन बचाव समिती घरटे प्रकल्प हडपसर पुणे 28 या संस्थेतून आले आहे. काही गोड होते, काही आंबट होते.
गोड होते, गोड.
निमित्त होते निरंजन सेवाभावी संस्थेतर्फे म्हात्रे पूल डीपी रस्त्यावरील शुभारंभ लॉन्स येथे वंचित विशेष मुलांसाठी आयोजित आंबे खाणे स्पर्धा. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अनराज सोलंकी, रमेश सोलंकी, संध्या झनवर उपस्थित होते. चिमुकल्यांना विविध भेटवस्तू आणि आकर्षक बक्षिसे यावेळी देण्यात आली. स्पर्धेचे यंदा सहावे वर्ष होते. आंब्याच्या सुमारे 1500 कोया संस्थेचे कार्यकर्ते राजगड वेहले या परिसरात पेरणार आहेत. मोहोर लोकमंगल, घरटे, बचपन वर्ल्ड, नूतन विद्यालय, आयडेंटिटी फाउंडेशन इत्यादी संस्थेतील 250 पेक्षा अधिक विशेष मुलांनी सहभाग घेतला होता.
मुलांनी सहभाग घेतला याच्यात आणि सगळे अनाथ आणि ऑर्फनेज स्टुडंट आम्ही इथं बोलवले आहेत. आणि ही प्रेरणा अशी झाली की एकदा सिग्नलवरती म्हणजे 10 दिवसापूर्वी सिग्नलवरती मी थांबलो होतो, तर 2 छोटे मुलं आले माझ्याकडे आणि माझ्याकडे म्हणजे आम खरेदी करून मी गेलोच होतो नुसता. तर मनात अशी भावना झाली की यांना कोण देणार आहे, म्हणून मी लगेच ते तर दिलेच आणि नंतर ते आम्ही लगेच आमच्या संस्थाला जरा हे सांगितलं की असं असं आपल्याला सगळ्यांसाठी करायला पाहिजे, ही आपली काहीतरी कुठंतरी देणं लागतं म्हणून आपण त्यांना असं कुठंतरी हे करा. लगेच आमच्या संस्थाने लीड घेतली आणि 15 दिवसात हा प्रोग्राम आयोजित केला. आणि आज यांचं जो फेशियल एक्सप्रेशन बघून म्हणजे एकदम माझं एकदम मनच भरून गेलेलं आहे, एकदम म्हणजे काय त्याचं काय म्हणजे माझ्या एकदम बोलण्यासाठी काही शब्दच नाही माझ्याकडे.
पुणे मेट्रोसाठी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.